स्वामी भक्ती लीलामृत भाग अकरावा. आपण आपल्याला मिळालेल्या आशीर्वादांना मोजतो, पण न मिळालेल्या संकटांना कधीच मोजत नाही. तुमच्यापर्यंत न पोहोचलेली प्रत्येक अडचण, टळलेला प्रत्येक अपघात आणि बदललेले प्रत्येक वाईट मन ही स्वामींचीच अदृश्य कृपा आहे. दिसणाऱ्या कृपेपेक्षा न दिसणारी कृपा खूप मोठी आहे. जेव्हा तुम्ही तुमचे काम प्रामाणिकपणे करता आणि ते स्वामींना अर्पण करता, तेव्हा ते तुमचे केवळ मालक राहत नाहीत, तर तुमचे अदृश्य सहकारी बनून काम करतात. ते तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करतात आणि यशाचे भागीदार बनतात. एका चांगल्या दिवसाची पाककृती खूप सोपी आहे. सकाळी स्मरणाची फोडणी, त्यात प्रामाणिक कर्माचे मुख्य घटक, संयमाची एक चिमूटभर आणि वरून कृतज्ञतेची कोथिंबीर. या कृतीने बनवलेला प्रत्येक दिवस हा सुदिन असतो आणि त्याची चव नेहमीच अप्रतिम असते. तुम्ही तुमच्या आयुष्याची गाडी चालवत आहात असे जरी तुम्हाला वाटत असले, तरी तुमचा हात स्टिअरिंगवर असताना स्वामींचा एक अदृश्य हात तुमच्या हातावर असतो, जो तुम्हाला आधार देतो. धोक्याच्या क्षणी ते स्वतः स्टिअरिंग फिरवतात आणि तुम्हाला वाचवतात. तुमची मनशांती हे एक स्पिरिच्युअल थर्मामीटर आहे. जेव्हा तुम्ही अस्वस्थ होता, तेव्हा समजा ताप वाढला आहे. श्री स्वामी समर्थ हे नावच ते अचूक औषध आहे, जे तुमच्या मनाचा ताप कमी करून त्याला सामान्य तापमानावर आणते. तुमच्या मनाचे आरोग्य रोज तपासा. अज्ञानी भक्त विचारतो, स्वामी, माझ्यासोबतच असे का? प्रगल्भ भक्त विचारतो, स्वामी, यातून तुम्हाला मला काय शिकवायचे आहे? ज्या दिवशी तुमचा का चा प्रश्न कशासाठी मध्ये बदलेल, त्या दिवशी समजा तुम्ही भक्तीच्या प्रवासात पुढे आला आहात. प्रश्न नाही, दृष्टिकोन बदला. आजच्या जगात आपण अनेक पासवर्ड जपतो, पण एक पासवर्ड सर्वात महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ हा तुमच्या आत्म्याच्या अकाउंटचा पासवर्ड आहे, जो कोणीही हॅक करू शकत नाही आणि जो तुम्हाला नेहमी सुरक्षित ठेवतो. हा मुख्य पासवर्ड कधीही विसरू नका. जेव्हा तुम्ही स्वामींचे नाव मनातल्या मनात जपता, तेव्हा तुमचे हृदय एका एको चेंबरसारखे बनते. यात प्रवेश करणारा प्रत्येक विचार स्वामी नामाच्या लहरींनी शुद्ध होऊनच बाहेर पडतो. आपल्या हृदयाला नामाच्या ध्वनीने भरून टाका. जेव्हा तुमची शक्ती, बुद्धी आणि संसाधने संपतात, तेव्हा घाबरू नका, कारण हे तुमची मेन पॉवर सप्लाय होती. स्वामींवरची श्रद्धा हा तो ऑटोमॅटिक पॉवर बॅकअप आहे, जो योग्य वेळी सुरू होऊन तुमच्या आयुष्याला प्रकाशमान ठेवतो. त्यांच्या शक्तीवर अधिक विश्वास ठेवा. काहीही बोलण्यापूर्वी किंवा करण्यापूर्वी तुमच्या विचारांचा मसुदा, ड्राफ्ट, क्षणभर स्वामींना सादर करा. ते एक असे दैवी प्रूफ रीडर आहेत, जे तुमच्या अहंकाराचे आणि क्रोधाच्या चुका सुधारतात आणि तुम्हाला योग्य शब्द निवडण्यास मदत करतात. त्यांच्या तपासणीशिवाय कोणताही विचार पुढे जाऊ देऊ नका. आपण नकळतपणे आपल्या जीवनाचे केंद्र आपले काम, कुटुंब किंवा समस्यांना बनवतो. पण ज्या दिवशी तुम्ही स्वामींना तुमच्या विश्वाचे केंद्र बनवाल, त्या दिवशी इतर सर्व गोष्टी आपोआप योग्य कक्षेत फिरू लागतील.
केंद्र योग्य असले की परीघ नेहमीच संतुलित राहतो. स्वामी तुम्हाला देत असलेल्या सर्वात मोठा देणग्या या भौतिक नसून आध्यात्मिक आहेत. एक शांत झोप, एक समाधानी मन आणि एक शुद्ध गिविसिन म्हणजेच सत्सद्विवेकबुद्धी हीच ती खरी संपत्ती आहे जी पैशाने विकत घेता येत नाही. या संपत्तीसाठी त्यांचे आभार माना. तुमची समस्या आणि तिचे समाधान यांच्यामध्ये फक्त शंकेची एक नदी वाहत असते. श्री स्वामी समर्थ हे नावच त्या नदीवरचा एक मजबूत आणि अटूट विश्वासाचा पूल आहे. डोळे झाकून या पुलावरून चालत जा. तुमचे नाव, पद किंवा ओळख काहीही असो, शेवटी फक्त एकच ओळखपत्र कामी येणार आहे. त्यावर तुमचे नाव नसेल, पण स्वामींचा भक्त अशी सही असेल आणि ही सही स्वतः स्वामींनी केलेली असेल. हीच तुमची अंतिम आणि खरी ओळख आहे. ज्याप्रमाणे सुमधुर मंजित वातावरण प्रसन्न करते, त्याचप्रमाणे स्वामींचे नाव तुमच्या जीवनाचे बॅकग्राऊंड म्युझिक आहे. सुखाच्या क्षणी ते आनंद वाढवते आणि दुःखाच्या क्षणी ते आधार देते. हे म्युझिक तुमच्या जीवनात सतत वाजत राहो. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.